दक्षिण Solapur तालुक्यातील हत्तूर येथे शिवसेनेचे जिल्हा उपप्रमुख शिंदे गटाचे अण्णाप्पा सतुबर यांच्या नेतृत्वाखाली आयोजित रोजगार मेळाव्यात 200 तरुणांचा सहभाग होता. यामध्ये अनेकांना जागेवरच नोकरीचे प्रमाणपत्र देण्यात आले. Solapur शहर परिसरातील नामांकित 4 कंपन्या व 1 साखर कारखान्यामध्ये तरुणांना रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी शिवसेना जिल्हा प्रमुख यांनी प्रयत्न केले आहेत. यासाठी अनेक तरुणांचा उत्स्फूर्त सहभाग लाभला. हा रोजगार मेळावा कंपनीचे व्यवस्थापक महंतेश पाटील यांच्या नेतृत्वाखाली घेण्यात आला. यावेळी दक्षिण Solapur तालुका मुख्याध्यापक संघाचे अध्यक्ष सदाशिव होनमाने, तुकाराम मुळेवाडी, नागेश भरले, होटगीचे महेश पाटील, राजकुमार उपासे, अंबण्णा कुलकर्णी, पतसंस्थेचे अध्यक्ष गुरुनाथ सतुबर यांच्यासह पदाधिकारी व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
युवकाचा प्रश्न म्हणजे तर बेरोजगार प्रश्न म्हणजे तर मोठा प्रश्न झालेला आहे. आज परिस्थिती देशाची असू दे, कुठली असू दे, बेरोजगार वाढलेले आहे. लोकांना शिकून कुठंही नोकरी मिळत नाही. या कामासाठी आपले सरांनी जे सद्गुरू सरांनी जे उपक्रम राबले अतिशय चांगल्या पद्धतीने केलं आहे. साहेबांचा 2-3 कार्यक्रम बघितलो, ते समाजाचा सेवा करत असताना तडी तापडी गोरगरीब या हे काम करणे आता ह्या काही लोक कमी झालेले आहे. आता हे गोष्ट आम्हाला शोभून दिसत आहे सद्गुरू सरांनं जे आज तुम्हाला इथं बोलून घेतलं. आज आपलं परिस्थिती म्हणजे घरदार हे मोठं गोष्ट आहे. शिकून जर घरी बसलो तर प्रपंच कसा चालणार? आता जर आपली नोकरी असेल तर मुलगी देणार आहे. आपण कुठे काम करत नसलं तर आपल्याला मुलगी कोण देणार? शेती जर प्रश्न म्हटलं तर शेतकरी म्हटलं तर कोणी मुली देई नाही. तुम्ही कंपनीमध्ये जावा, कुठं फॅक्टरीमध्ये जावा, कुठं पण कामं करा, तुम्हाला तिथे 4 पैसे येतात, आपलं सहकुटुंब सहपरिवार चांगलं राहतात. शेतीमध्ये असं परिस्थिती ते आपण पिकवतो ते पिकाचं आमच्या हाताबाहेर गेलेलं आहे. हमी भाव नाही शेतकऱ्याला, निसर्गाचा कोप आहे, वेळोवेळ पाणी येत नाही, असा शेतकऱ्याला काही प्रश्न असताना आज सद्गुरू सरांना आज आपल्या जे पिढी आहे ना, तुमची घरादाराचा प्रश्न असू दे, बेरोजगाराचा प्रश्न असू दे, आता आपले मॅनेजर पार्ले कंपनीचे मॅनेजर साहेबांना जे उपक्रम राबवलं ते चांगल्या पद्धतीने राहिले. आपण आता 10 रुपये कमवतो, आम्हाला 100 रुपये पगार आहे, पण 100 रुपये 2 रुपये कमी पडू दे, आपण कामी लागलो तिथं कंपनीमध्ये कलाम आमच्या घरातल्याला पण चांगलं वाढतात आणि गावामधल्या पण चांगलं वाढतं. आपण व्यसनाधीन होत नाही. आपण खाली बसलो पगार कमी आहे तिथं कशाला जायचं, आपण हे करत तर आपली काही तर चुकतो. मला काय महत्व आहे, आपण कुठल्या तर कामात पाहिजे. आपण जर बाहेर फिरलो तर घरी बसलो आपलं 10 रुपये खिशात न जातं, पण आपण कामाला गेलो तर 100 रुपये हातात येतात, 10 रुपये खर्च होऊ दे, वेळाची किंमत कळू दे. आज जे सद्गुरू सरांनी जे चांगली गोष्ट केली, युवा तरुण पिढीसाठी चांगली उपक्रम आहे, याची तुम्ही पाठबळ घ्या. आज तुम्हाला जे मी सांगतो पार्ले कंपनीचं मला भेटलो रिस्क नाही, तिथं तुम्हाला हातात पेमेंट मिळतात आणि येण्या जाण्याची पण घरी सोय आहे. आणि तुम्ही जर 2-3 महिने 4 महिने कामाला लागा आणि पुढे आपण मॅनेजर साहेबांना मी स्वतः बोलतो, तुम्हाला जर खर्च पडत नसेल तर आपण 1000 2000 5000 आपण मागून घेऊ. आपण त्या कंपनीला सद्गुरू साहेबांना घेऊन आपण त्याच्या मागे लागून आपण परत आपण पगार वाढवून घेऊ, आपण पहिला कामाला लागू.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.